संदीपजी, काल एक फोटो व्हायरल झाला आणि त्या फोटोवरून बरचसं आता चर्चांना वेगवेगळ्या उधाण आलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
मुळात जो कालचा कार्यक्रम होता तो अत्यंत कौटुंबिक कार्यक्रम होता आणि कौटुंबिक कार्यक्रमामध्ये सगळे फॅमिली एकत्र येते त्याप्रमाणे ते एकत्र आले. त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ कोणीही काढण्याची काहीही गरज नाही.
एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की अगदी दोन दिवसापूर्वी सांगण्यात आलं होतं की ज्या पद्धतीने पुतण्याला सांभाळून घेतलं त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी कधी त्यांच्या भावाला सांभाळून घेतलं का, आणि त्यानंतर ही भेट झाली, त्यामुळे असं इकडे राजकीय अंगाने बघितलं जातं.
नाही नाही मला असं वाटतं त्यावेळेला सन्माननीय शर्मिला वहिनींना प्रश्न विचारला की आदित्य असं करेल, तर त्यांनी त्याचं उत्तर दिलं. पण मुळात विषय असा आहे की त्यावेळेला जी परिस्थिती होती पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवच्या वेळेला, त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांवर जे वार केले ते स्वकीयांनी जास्ती केले परकीयांपेक्षा.
आणखी एक
पण मग कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या चर्चा रंगायला लागतात. हे हे फोटोज असे व्हायरल झाले की.
मला असं वाटतं कार्यकर्त्यांमध्ये कुठलीही चर्चा नाही, जी काय चर्चा होती ती मीडियावर बघितली आणि ते मला असं वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे. कालचा कार्यक्रम कौटुंबिक होता, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नव्हता.
सर, कोरोना मुंबईमध्ये.
ठीक आहे, एक आणखी एक प्रश्न की बेरोजगारी संदर्भात तरुणांचे तुम्ही प्रश्न याच्या आधी सुद्धा उपस्थित केलेले होते. खरं तर आता मराठा उमेदवारांना ईडब्ल्यूएसच्या कोट्यातून सरकारी नोकरी दिली जाणार असल्याचं समोर येत आहे. दुसरीकडे क्युरेटिव्ह पिटिशन अजून स्टँड होतीये, त्याचा अजून मार्गी लागायचं आहे, पण तोपर्यंत एक मध्यस्थीचा मार्ग काढला असं म्हणायचं काय सगळं.
तर मुळात मला असं वाटतं की आरक्षण या विषयात सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका आमची खूप स्पष्ट आहे की आर्थिक निकषावर आरक्षण असावं आणि महाराष्ट्रात जेवढे उद्योगधंदे आहेत आज आपल्या महाराष्ट्राचा एक नियम आहे की ऐंशी टक्के भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे. मला असं वाटतं सरकारने या नियमाची जर काटेकोर अंमलबजावणी केली तर महाराष्ट्रामधला एकही भूमिपुत्र रोजगारापासून वंचित राहणार नाही. सरकारने पहिले त्याची अंमलबजावणी करावी, अर्ध्या अधिक प्रश्न हा तिथेच सुटून जाईल.
आणखी एक महत्वाचं, तुम्ही कोविडच्या लसीसंदर्भात ट्विट केलेलं होतं की आता एक नवीन व्हेरियंट येतोय, तर मग याच्या आधी सरकारने इतका सगळा आधीच्या लसीकरणावरती खर्च का केला असं साधारण एक रोष.
नुसतं सरकारने नाही केलंय, अख्ख्या जगभरातनं झालाय. मग ती फायझरची लस असेल किंवा आपल्या इथली लस असेल, रशियाची लस असेल, या सगळ्या ज्या लसी आल्या कोरोनासाठी दिल्या गेल्या, लाखो कोटी रुपये जगाने या लसीवर खर्च केले. मग त्याचा उपयोग काय? प्रत्येक व्हेरियंटला तुम्ही आम्हाला घाबरवणार आहात का? मग उपयोग काय त्या लसीकरणाचा? किंवा मग लसीकरण हा फार जगामध्ये आज सगळीकडे चर्चा चालली आहे, भारतातच नाही, अमेरिका असो, युरोपियन देश असो, सगळ्या देशांमध्ये चर्चा चालली आहे की ह्या मेडिकल कंपन्यांचा काही फारसा हा नव्हता लसीकरणासाठी किंवा ते औषध बनवण्यासाठी. ही चर्चा जगभर चाललेली आहे, त्याच्याबद्दल मी शंका व्यक्त केली.
दुसरीकडे मुंबईमध्ये मागच्या पाच सहा दिवसामध्ये बघायचं तर पुन्हा एकदा जो प्रदूषण आहे हवेचं ते वाढताना पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे बघता आहात? एकूणच मागील अनेक दिवसांमध्ये मुंबईची जर का परिस्थिती पाहायची तर अतिशय बिकट होताना दिसते आहे. सरकार
मला असं वाटतं जे काय महानगरपालिका डीप क्लिनिंग नावाचा प्रकार करते तो अतिशय मूर्खपणाचा प्रकार आहे.
देशपांडेंचे.
जेव्हा तुम्ही सफाई करताय, झाडू मारताय, आज तुम्ही शिवाजी पार्कला पण बघा ना, सकाळी झाडू मारताना पूर्ण धूळ उडालेली असते. मग त्या डीप क्लिनिंगचा अर्थ काय उरतो? मला असं वाटतं सरकारने मशिनरी वापरली पाहिजे, तुम्ही त्यासाठी व्हॅक्यूम वापरला पाहिजे. व्हॅक्यूम मधनं जेव्हा तुम्ही क्लिनिंग करता तेव्हा ती डस्ट सगळी सक केली जाते आतमध्ये, हवेत उडत नाही. आज जेव्हा तुम्ही मॅन्युअली तो झाडू मारता तेव्हा ती हवेत उडते डस्ट. मला वाटतं या साध्या गोष्टी जर महानगरपालिकेला कळत नसतील आणि सरकारला कळत नसतील तर त्यांची क्यू करावी लागेल.
मधल्या काळात या संदर्भात टेंडरिंग प्रोसेस सुरू झाली होती मिस्ट मशीनसाठी. त्यानंतर मग सरकारने अगदी रात्री पाणी पाणी टाकून रस्ते धुवून घेतले असं चाललेलं होतं.
नाही, मी तुम्हाला म्हणतोय ते मशीन, मी तुम्हाला म्हणतोय ते मशीन वेगळं, मिस्ट मशीन हा वेगळा, ते डस्ट काय पोल्युशन खेचणारं मशीन आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही क्लिनिंगच जर व्हॅक्युमनी केलं तर डस्ट सगळी सक होणार ना व्हॅक्युम मशीनमध्ये. तुम्ही जर मॅन्युअली झाडू मारायला लागला तर डस्ट उडते हवेत. ही सिंपल लॉजिक जर I S आणि वॉर्ड ऑफिसर सारख्या लोकांना जर कळत नसेल तर मला असं वाटतं यांचा शिक्षणाचा पण तपास करावा लागेल एकदा.
याबाबत संदीपजी, एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि मुंबईमध्ये जे विकास कामं अनेक प्रकल्पांचे सुरू आहे, या ठिकाणी हवेचं प्रदूषण कमी करण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जात नाही असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला असं वाटतंय का या सगळ्या संदर्भात?
हो, निश्चितपणे मला असं वाटतं की जे हवेचं प्रदूषण आहे ते नेमकं कशामुळे होतं याची ते कारणं समजून घेतली पाहिजे. कोणतरी उठतं म्हणतं की कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिकडे धूळ उडतीये, खरोखर कशामुळे होत आहे? कन्स्ट्रक्शन याच्या आधी काही मुंबईत होत नव्हतं का? तर होत होतं. मग याच्या आधी धुळीचा प्रॉब्लेम का नाही झाला, आत्ताच का होतोय? ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं एक व्यवस्थित पर्यावरण तज्ज्ञांचा अभ्यासगट नेमला पाहिजे. काय नेमकी कारण आहेत ह्या वरवरच्या ज्या उपाययोजना की कन्स्ट्रक्शन बंद करा, हे करा, ते करा, ह्या वरवरच्या उपाययोजनांनी काही साध्य होणार नाही. आणि मग असे डीप क्लिनिंग सारखे मूर्खासारखे प्रोजेक्ट आणायचे ज्याच्यातनं अजून प्रदूषण तयार होतं, कमी तर होतच नाही, अजून प्रदूषण तयार होतं. वाटतं या गोष्टीवर सरकारने आणि महापालिकेने गांभीर्याने विचार केला पाहिजे.
आदित्य ठाकरे मागील काही दिवसांपासून आरोप करत आहेत की अनेक प्रकल्प जे आहेत ते पूर्णत्वास गेलेले आहे, मात्र त्याचं उद्घाटन होताना दिसत नाही आहे. मग त्यात ट्रान्स हार्बर लिंक असेल किंवा मग मेट्रो थ्रीचा जो काही प्रकल्प आहे त्याची कामं झालेली आहेत, पण कुठेतरी उद्घाटनाला व्ही I P मिळत नसल्यामुळं हे सगळं होताना दिसतंय. तुम्ही कशा प्रकारे बघताय?
नाही, मला असं वाटतं की इलेक्शनच्या आधी उद्घाटन होतील, शेवट सरकारला करावीच लागतील, कारण काय दाखवायला काहीतरी लागेलच ना.
पण तोपर्यंत सर्वसामान्यांची कुठेतरी अडचण होते आहे, ते सगळे प्रकल्प पुढे.
नाही, मला असं वाटतं जे प्रकल्प कंप्लीट झाले त्याचे उद्घाटन करायला पाहिजे, त्याच्यात काय चुकीचं नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.